बुलढाण्यातील अंढेरा येथील रहिवासी केशव ब्रह्मानंद इंगळे यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. यामधील पंधरा वर्षाचा मुलगा प्रणव इंगळे हा यावर्षी दहावीमध्ये शिक्षणाचं धडे घेत होता. त्याच्या घरी चार ते पाच बकऱ्या होत्या, त्यामुळे तो घरी आपल्या बकऱ्या चारण्यासाठी वडिलांना मदत करत असे. पंधरा जुलै रोजी आई वडील शेतात काम करत असल्यानं प्रणव हा बकऱ्या चारण्यासाठी घेऊन गेला होता. सायंकाळी बकऱ्या घरी आल्या, मात्र मुलगा बकरी सोबत घरी आला नाही म्हणून आई वडिलांनी शोधाशोध सुरू केला असता गावालगतच असलेल्या नंदू सानप यांच्या शेत गट क्रमांक दोनशे छत्तीस मधील शेताजवळ डोहाजवळ त्याच्या हातातील कुऱ्हाड काठावर पडलेली दिसून आली. म्हणून गावकऱ्यांनी लोखंडी गळ पाण्यात टाकून शोधले असता गळाला लागून मुलाची बॉडी काढण्यात आली. प्रणवचा पाय डोहात घसरला आणि तो खोल पाण्यात पडला, मात्र त्याला पोहता येत नसल्यानं तो पाण्यात बुडाला असावा असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. आजूबाजूला कुणी नसल्यानं त्यांना वाचवता आलं नाही. त्याचा बुडून मृत्यू झाला असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. या प्रकरणी अंढेरा पोलीस स्टेशन ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली असून रुग्णवाहिकेनं देऊळगाव मही इथं रुग्णालयात शव आणण्यात आलं. एकुलता एक मुलाच्या मृत्यूमुळे इंगळे परिवारावर शोककळा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.